नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं maharashtra khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, आपण जी कॅल्क्युलेशनची सिरीज स्टार्ट केली की नेमके हे जे बेसिक बेसिक जे कॅल्क्युलेशन असतं हे नेमके स्पीडने कसं करायचं, त्यामध्ये आपण आज गुणाकार करण्याची सोपी ट्रिक बघणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी जेवढ्या पण तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असतील, जिथे गणित विचारल्या जातं त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. यामध्ये आपण दोन अंकीचा एक अंकी सोबत गुणाकार, तीन अंकीचा एक अंकासोबत, तीन अंकांचा दोन अंकासोबत आणि तीन अंकांचा तीन अंकासोबतचा गुणाकार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. डबल एका ठिकाणाहून सर्व मी कन्सेप्ट क्लिअर करून देईल, म्हणजे गुणाकार स्पीडने कसा करायचा त्यासाठी एवढा एक व्हिडिओ तुमच्यासाठी इनफ असणार आहे. यानंतर फक्त प्रॅक्टिस करा, दुसरे कुठलाच व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, सुरुवात करूया. मग सर्वात पहिलं गुणाकार म्हणजे नेमके काय. ठीक आहे, आता इथं आपण गुणाकार म्हणजे काय, गुणाकार नेमके कसा करायचा ह्या गोष्टीने बघणार आहे. आपण इथं समजून घेणार आहे की गुणाकार नेमके स्पीडने कसा करावा. जर गुणाकार स्पीडने करायचा असेल तर बेसिकली मित्रांनो तुम्हाला कमीत कमी एक पासून तर वीस पर्यंतचे पाढे पाठ असणं गरजेचं आहे. कारण पाढे जर पाठ असेल तर थोडासा आपल्याला आणखीन जास्त फास्ट ती गोष्ट करता येते. ठीक आहे, मग एक पासून वीस पर्यंत पाढे पाठ करून ठेवा. मग सुरुवात करू. सर्वात पहिलं आपलं जर एक अंकी असेल तर काय करायचं, सर्वात पहिले इथे दोन अंकावाला आहेत हे नेमके कसं करणार. जसं की मी जर तुम्हाला म्हटलो की तेरा किंवा थोडासा मोठा घेऊ, जसं की चोवीस, चोवीस गुणिले सात किती, मग आपण याला लिहिणार चोवीस म्हणजे किती, तर चोवीस म्हणजे वीस अधिक चार आणि मग याला आपण काय करणार, सात न गुणणार. चोवीस आपण चोवीसला ब्रेक करतोय. चोवीसला ब्रेक कसं करणार, चोवीस म्हणजे वीस अधिक चार गुणिले सात. मग आपण म्हणणार बे साती चौदा, वीस गुणिले सात म्हणजे एकशे चाळीस, सात चौक अठ्ठावीस, आपलं उत्तर येणार एकशे अडुसष्ट. आपलं उत्तर किती येणार, एकशे अडुसष्ट. परंतु हे जे आपण प्रॉपर लिहून केलंय हे थोडंसं आपण आणखीन स्पीडने माइंडमध्ये करणार आणि हळूहळू ही प्रॅक्टिस थ्रू आपण जास्त स्पीडने करणार. जसं की आता हे उदाहरण आहे आपले, मग आपण म्हणणार हे जे चोवीस आहे, चोवीसला आपण मनातल्या मनात मनातल्या मनात वीस म्हणणार. मग वीस गुणिले आठ एकशे साठ, आठ चौक बत्तीस, उत्तराला आपलं एकशे ब्याण्णव. त्याच्यानंतर तीस, तीन साते एकवीस, दोनशे दहा, बे साती चौदा, उत्तराला आपलं दोनशे चोवीस. त्याच्यानंतर सात नम त्रेसष्ट सहाशे तीस, आठ नम बहात्तर, उत्तराला आपलं सातशे दोन.
सिंपल एवढ्याच स्पीडने तुम्हाला एक जमलं पाहिजे. पुढं नवा पाचशे पंचेचाळीस चारशे पन्नास, तीन पाचशे पंधरा म्हणजे उत्तराला आपलं चारशे पासष्ट. पुढे सही सकून बेचाळीस चारशे वीस, नवा साते त्रेसष्ट, उत्तराला आपलं चारशे त्र्याऐंशी. त्याच्यानंतर नऊ त्रिक सत्तावीस दोनशे सत्तर, नवा नवा एक्क्याऐंशी, उत्तराला आपलं एक आठ सात पंधरा तीनशे एक्कावन्न. उत्तराला किती मित्रांनो? तीनशे एक्कावन्न. बस एवढ्या सोपे सोपे ही ट्रिक होती. तुम्हाला जर दोन अंकाचा गुणाकार एका अंकासोबत करायचा असेल, सिंपल एवढीच अप्रोच ध्यानात ठेवा की दोन गुणिले आठ करणार म्हणजे एकशे साठ आणि चार आठ बत्तीस, उत्तर एकशे ब्याण्णव येणार. हळूहळू स्पीडने तुम्हाला ही बेरीज सुद्धा मनातल्या मनात करायची, लिहिण्याची गरज नाही पडली पाहिजे. क्लिअर? पुढचा प्रश्न, पुढचा आपला आता की जर समजा तीन अंकांचा गुणाकार एका अंकासोबत कसा करायचा. मागे आपण बघितलं की जर दोन अंकाचा गुणाकार एका अंकासोबत करायचा होता, येथे आपण काय करतोय, एका अंक तीन अंकांचा गुणाकार एका अंकासोबत करतोय. क्लिअर आहे? ठीक आहे. मग आता याला सॉल्व्ह कसं करायचं, जसं की एकशे चोवीस आहे, मी एकशे चोवीस ला असं लिहू शकतो एकशे वीस अधिक चार गुणिले किती, सहा. एकशे वीस अधिक चार गुणिले सहा. मग आपण म्हणणार बारसक बहात्तर म्हणजे सातशे वीस, चार सक चोवीस, सातशे वीस आणि चोवीस उत्तर आलं सातशे चौवेचाळीस. बस एवढं सिंपल, फक्त आपण स्पीडने करणार. ठीक आहे. पुढे तेरी साती एक्क्याण्णव नऊशे दहा, सात नम त्रेसष्ट, उत्तराला आपलं नऊशे त्र्याहत्तर. पुढे पंधरा पाचशे पंच्याहत्तर सातशे पन्नास, नवा पाचशे पंचेचाळीस, उत्तराला आपलं सातशे पंच्याण्णव, सातशे पंच्याण्णव. पुढे आणखीन आता जसं की तेवीस, सर तेवीसचा पाढा पाठ नाही, चौतीसचा पाढा पाठ नाही, काहीच अडचण नाही. आणखीन सोपा आपण याला काय करणार, जसं की इथं आपण एकशे वीस होते ना, एकशे वीस लिहिले, तसं याला आपण दोनशे तीस न लिहिता याला लिहिणार दोनशे अधिक तीस अधिक पाच गुणिले किती, सात गुणिले सात. आता बे साती चौदा म्हणजे चौदाशे, ध्यानात ठेवायचं फक्त, लिहायचं नाही आता. दोनशे गुणिले सात, बे साती चौदा, चौदाशे, तीन साते एकवीस, चौदाशे अधिक दोनशे दहा सोळाशे दहा, सोळाशे दहा आणि पाचशे साते पस्तीस, उत्तराला आपलं सोळाशे पंचेचाळीस. क्लिअर का? पुढे आणखीन तीन आहे, याला आपण लिहिणार तीनशे, मग चाळीस, मग पाच. पण आता लिहायचं नाही, माइंडमध्ये करायचंय. हे आपल्याला लिहायचं नाही मित्रांनो, हे आपल्याला माइंडमध्ये करायचंय. मग तीन सक अठरा, अठराशे, चार सक चोवीस, अठराशे अधिक चोवीस दोन हजार चाळीस, पाच सक तीस, दोन हजार चाळीस अधिक तीस दोन हजार सत्तर.
जेवढ्या गोष्टी बोलतोय त्या फक्त हळूहळू ध्यानात ठेवत चालायचे. पुढे पाच चौक वीस, पाचशे गुणिले चार दोन हजार, वीस गुणिले चार ऐंशी, दोन हजार ऐंशी, नऊ चौक छत्तीस म्हणजे दोन हजार ऐंशी अधिक छत्तीस, उत्तर येणार आपलं एकवीसशे आठ आणि तीन अकरा सोळा, एकवीसशे सोळा. क्लिअर? डबल पाच चौक वीस दोन हजार, वीस चौक ऐंशी, दोन हजार अधिक ऐंशी दोन हजार ऐंशी, नऊ चौक छत्तीस, उत्तर आलं एकवीसशे सोळा. क्लिअर का? काय अडचण कोणाला बा सांगा? एकवीसशे सोळा. पुढे आणखी हे होतं आपलं तीन अंकांचा एका अंकासोबत गुणाकार. जर तुम्हाला तीन अंकावाला समजला असेल, आता ध्यानात ठेवा हे उदाहरण फक्त तुम्हाला समजून सांगण्यासाठी, स्पीडने कसं करायचं. ऍक्च्युली ज्यावेळेस तुम्ही स्वतःहून असे प्रश्न स्वतःहून प्रॅक्टिस करशाल त्याच वेळेस तुमची स्पीड वाढेल. ठीक आहे. पुढे आता जर दोन अंकांचा दोन अंकासोबत गुणाकार करायचा असेल मग नेमके काय? दोन अंकांचा दोन अंकासोबत. मित्रांनो जसं की हा चोवीस आणि बत्तीस आपल्याला जर गुणाकार करायचा असेल, चोवीस आणि किती बत्तीस, मग आपण झेडपी शाळेत गुणाकार नेमके कसा करायचो? आपण सगळ्यात पहिलं दोनने काय करायचो, चारला गुणायचो, मग दोनने दोनला गुणायचो, त्याच्यानंतर तीनने चारला गुणायचो, तीनने दोनला गुणायचो आणि बेरीज करून उत्तर काढायचो. बरोबर आहे. परंतु प्रत्येक स्टेप आपण न लिहिता बऱ्याच स्टेप माइंडमध्ये करणार आहे. याला आपण क्रॉस मेथड म्हणतो. कोणती मेथड? Cross method. Simple. सगळ्यात पहिलं काय करायचं, स्ट्रेट चार आणि दोनचा गुणाकार स्ट्रेट, नंतर हे क्रॉस क्रॉस गुणाकार, नंतर तीन गुणिले दोन म्हणजे स्ट्रेट. म्हणजे या प्रकारे straight cross straight, straight cross straight, straight cross straight या प्रकारे गुणाकार करणार. जसं की चोवीस गुणिले बत्तीस आहे, मग स्ट्रेट क्रॉस स्ट्रेट नेमके कसं समजून घ्या. काय करणार, स्ट्रेट मग क्रॉस मग स्ट्रेट. जसं की चार दोन्ही आठ. आता क्रॉसवाले स्टेप ऍट अ टाइम करायचे, मग आपण याला लिहिणार बे दोन्ही चार, तीन चौक बारा, बारा अधिक चार सोळा, सोळाशे सहा, हातच्याला आला एक, स्ट्रेट झालं क्रॉस झालं, आता स्ट्रेट बेत्रिक सहा, सहा आणि एक सात, उत्तर आलं सातशे अडुसष्ट. एका सिंगल स्टेप मध्ये उत्तर येतंय मित्रांनो. ठीक आहे, पुन्हा एकदा बेचौक आठ, स्ट्रेट क्रॉस मधलं बे दोन्ही चार, तीन चौक बारा, मग चार अधिक बारा सोळा येणार सहा, हातच्याला आला एक, बेत्रिक सहा आणि एक सात, सातशे अडुसष्ट. हे झालं आपलं उत्तर. पुढे आता इथे लक्ष द्या, चार त्रिक बारा, दोन, हातच्याला एक आला, क्रॉस मध्ये पाच चौक वीस, बेत्रिक सहा, वीस अधिक सहा सव्वीस आणि हा एक हातचा सत्तावीसशे सात, हातच्याला डबल किती आले दोन, पाच दोन दहा, दहा दोन बारा, उत्तर आलं आपलं बाराशे बहात्तर. क्लिअर? बस एवढं सिंपल मित्रांनो ट्रिक होती आपली. आता आपण प्रॅक्टिस करणार.
फास्टमध्ये उत्तर सॉल्व्ह करायचं. पाच त्रिक पंधरा, पाच हातच्याला आला एक, पाच चौक वीस, तीन त्रिक नऊ, पाच चौक वीस, तीन त्रिक नऊ, वीस आणि नऊ एकोणतीस आणि हा एक हातचा तीस, हातच्याला आले तीन, चार त्रिक बारा आणि तीन पंधरा, उत्तर आलं पंधराशे पाच. एकाच स्टेपमध्ये उत्तर येतंय. पुढे तीन दोन्ही सहा, तीन पाचे पंधरा, सहा दोन्ही बारा, पंधरा अधिक बारा सत्तावीस, सत्तावीसशे सात हातच्याला आले दोन, सहा पंचे तीस, तीस आणि दोन बत्तीस, तीन हजार दोनशे शहात्तर. पुढे आठ त्रिक चोवीसशे चार, हातच्याला आले दोन, मग तीन दोन्ही सहा, आठ पंचे चाळीस, चाळीस अधिक सहा शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि दोन अठ्ठेचाळीसशे आठ, हातच्याला आले चार, बे पंचे दहा, दहा आणि चार चौदा, उत्तर आलं चौदा चौऱ्याऐंशी. पुढे बे पंचे दहा, दहाशे झिरो, हातच्याला आला एक, साता पाचा पस्तीस, चार दोन्ही आठ, पस्तीस अधिक आठ त्रेचाळीस आणि हा एक हातचा चौवेचाळीस, हातच्याला आले चार, सात चौक अठ्ठावीस आणि चार बत्तीस, उत्तर आलं बत्तीसशे चाळीस. पुढे चार दोन्ही आठ, क्रॉसमध्ये आता चार त्रिक बारा, बे पंचे दहा, बारा आणि दहा बावीस, हातच्याला आले दोन, तीना पाचे पंधरा, पंधरा अधिक दोन सतरा, सतराशे अठ्ठावीस उत्तर आलं. पुढे तीन त्रिक नऊ, सैत्रिक अठरा, चार त्रिक बारा, अठरा अधिक बारा तीस, तीस झिरो, हातच्याला आले तीन, सैचोक चोवीस आणि तीन सत्तावीस, उत्तर आलं सत्तावीसशे नऊ. क्लिअर? तुम्ही जेवढं स्पीड न करत जाशाल तेवढी स्पीड वाढेल. हे हळूहळू स्पीड वाढवायची ॲटोमॅटिक तुम्हाला जमायला लागतील. ठीक आहे. पुढे हे होतं आपलं दोन अंकांचा दोन अंकासोबतचा गुणाकार. आता पुढे आपण बघणार की तीन अंकांचा तीन अंकी गुणाकार कसा करायचा, तीन अंकांचा तीन अंकासोबत गुणाकार नेमके कसा करायचा. मग आता सगळ्यात पहिलं डबल मागचं थोडं सोपं होतं, तीन अंकांचा तीन अंकासोबत बऱ्याचदा थोडासा आपल्याला अवघड वाटू शकतो. ध्यानात ठेवा, अवघड नाही, अवघड वाटू शकतो. प्रॅक्टिस करत गेले सरावाने. वीस प्रश्न घ्या तुमच्या मनाने कोणतेही, ट्रिक सांगतो, ट्रिक अप्लाय करून बघा, उत्तर सोपे जातील. वीस प्रश्नानंतर सोपं वाटायला लागेल. ठीक आहे. सगळ्यात पहिले एक काम करायचं, जसं की A B C X Y Z, समजा हे तीन अंक आणि हे तीन अंक आहे. सगळ्यात पहिलं काय करायचं, स्ट्रेट स्ट्रेट, नंतर ह्या दोघांचा गुणाकार क्रॉस, नंतर तिघांचा क्रॉस एक दोन आणि तीन, ह्या तिघांचा क्रॉस या प्रकारे, नंतर शेवट फक्त ह्या दोघांचा क्रॉस, कोणाचा, ए बी आणि ए ए वाय आणि बी एक्स, म्हणजे शेवटच्या दोघांचा आणि शेवटचा. ठीक आहे, इथं बघू नका, इथं बघितलं जास्त खिचडी वाटू शकते तुम्हाला. इथं बघा, पहिले स्ट्रेट, दोघांचा क्रॉस, तिघांचा क्रॉस, लास्ट दोघांचा क्रॉस, एकाचा क्रॉस. जरी हे मोठं वाटत असेल तरी सुद्धा उत्तर काही सेकंदात येतं मित्रांनो. ठीक आहे, लक्ष द्या काय सांगतोय. सगळ्यात पहिलं स्ट्रेट, जसं की स्ट्रेट चार दोन आठ, त्याच्यानंतर क्रॉसमध्ये चार एक चार, बे एक बे, चार आणि दोन सहा, तिघांचा क्रॉस चारा पंचे वीस, आठ दोने सोळा, एक एक एक, वीस आणि सोळा छत्तीस आणि एक सदोतीसशे सात, हातच्याला आले तीन. मग आता तीन क्रॉस आवरले, आता पुढे दोन क्रॉस, पाच एक पाच, आठ एक आठ, आठ पाच तेरा, आणि हे आजचा आला होता तीन, तेरा आणि तीन सोळा, हातच्याला किती आला एक. ही स्टेप पण आवरली. शेवटची स्टेप आठ पंचेचाळीस, चाळीस आणि एक एक्केचाळीस, उत्तर आलं आपलं एक्केचाळीस सदुसष्ट अडुसष्ट. डबल मनात तुम्ही जर भ्रम करून ठेवला की हे अवघड आहे, आणखीन अवघड वाटू शकतं. ठीक आहे, सोपं सिंपल करू. चारशे सोळा गुणिले दोनशे चोवीस, सिंपल. पहिले स्ट्रेट करणार, मग दोघांचा क्रॉस, तिघांचा क्रॉस, दोघांचा क्रॉस आणि एका जणाचा क्रॉस. मग आपण म्हणणार एका जणाचा क्रॉस, चार सक चोवीसशे चार, हातच्याला आले दोन, एका जणाचा बरं, दोघांचा आता चार एक चार, बे सखी बारा, बारा आणि चार सोळा, सोळा आणि दोन अठराशे आठ, हातच्याला किती आला एक. त्याच्यानंतर दोघांचं क्रॉस आवरलं, तिघांचं, मग चार चौक सोळा, बे सखी बारा, सोळा बे सखी बारा, बे एक बे, आणि हा एक हातचा आहे आपलं, ध्यानात ठेवा फक्त. सोळा बारा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, तीस आणि एक एकतीसशे एक, हातच्याला आले तीन. हे सगळं कट करायचं फक्त, नाहीतर मग चुकू शकतं, ध्यानात ठेवा. मग हे झालं तीन स्टेप. चौथी स्टेप काय होती, दोघांचा गुणाकार. मग आपण म्हणणार बे एक बे, चार दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि तीन तेराशे तीन, हातच्याला आला एक. पुढं चार दोन आठ, आठ आणि एक नऊ, आपलं उत्तर आलं त्र्याण्णव एकशे चौऱ्याऐंशी. उत्तर किती आलं मित्रांनो, त्र्याण्णव एकशे चौऱ्याऐंशी. पुढे हे होतं आपलं काही सिंपल कन्सेप्ट. मग काय करणार, डबल स्ट्रेट गुणाकार, दोघांचा क्रॉस, तिघांचा क्रॉस, दोघांचा क्रॉस आणि स्ट्रेट. ठीक आहे, पुढे आता.
प्रॅक्टिस करणार आपण. डबल तीना पाचे पंधरा, हातच्याला आला एक, बेत्रिक सहा, चारा पंचे वीस, वीस आणि सहा सव्वीस आणि एक सत्तावीसशे सात, हातच्याला आले दोन, हातच्याला आले दोन. ज्यावेळेस तिघांचं क्रॉस येईल फक्त त्याच वेळेस लिहायचंय. मग आपण म्हणणार तीन त्रिक नऊ, बे पंचे दहा, चार दोने आठ. मग आपण नऊ दहा एकोणावीस, एकोणावीस आठ सत्तावीस, सत्तावीस आणि दोन एकोणतीसशे नऊ, हातच्याला किती आले डबल दोन, हातच्याला आले दोन. आता पुढची स्टेप डबल चार त्रिक बारा, बे दोन्ही चार, बारा आणि चार सोळा, सोळा आणि दोन अठराशे आठ, हातच्याला आला एक, तीन दोन सहा आणि एक सात, उत्तराला आपलं अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे पंच्याहत्तर. क्लिअर याला? पुढे शेवट डबल काय स्टेप आपली, शेवटचं क्रॉस, तिघांमध्ये क्रॉस, शेवट दोघात क्रॉस आणि एक सिंगल. चारा पंचे वीस, हातच्याला आले दोन, पाच दोन्ही दहा, बेचोक आठ, दहा अधिक आठ अठरा आणि दोन वीस, झिरो, डबल हातच्याला दोन आले, तिघांचा क्रॉस, पाचा पाचा पंचवीस, बेचोक आठ, बे दोन्ही चार, पंचवीस अधिक आठ तेहतीस आणि चार सदोतीस, सदोतीस आणि दोन एकोणचाळीसशे नऊ, हातच्याला आले तीन, डबल पाच दोन्ही दहा, बे दोन्ही चार, दहा आणि चार चौदा आणि तीन सतरा, हातच्याला आला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, आपलं उत्तर आलं अकरा एकोणऐंशी डबल झिरो. ठीक आहे, ही होती मित्रांनो तीन अंकांची तीन अंकासोबतची ट्रिक. प्रत्येक ट्रिकवरती तुम्हाला कमीत कमी पंधरा पंधरा क्वेश्चन प्रॅक्टिस करा. ह्या ट्रिक तुम्हाला आणखीन स्पीडने जमायला लागतील. ठीक आहे, आता हा जो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंट सेक्शनमध्ये सांगायचंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. बावीस जूनला आपण बावीस जूनला दुपारी तीन वाजता दुपारी तीन वाजता लाईव्ह येत आहे मी, जिथं दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण की नेमके गणिताचा पेपर कसा होता, गणिताच्या कोणत्या घटकाचा जास्त अभ्यास करायचा आहे, कोणकोणते टाईप आहेत का ते चांगल्या लेवलवरती विचारले होते, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहे. ठीक आहे, आता हे होतं तुमचं ट्रिक बाबत. काही होमवर्कचे क्वेश्चन आहेत, ते होमवर्क होमवर्कचे क्वेश्चन तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचे. हे होमवर्कचे क्वेश्चन आहे तुमच्यासाठी, यांचे उत्तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचे. ठीक आहे.